नमस्कार, Parijaat Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हुरडा पार्टी असो किंवा शेतावरील जेवण, एक भाजी मात्र सगळीकडे हमखास बनवली जाते, ती म्हणजेच वांग्याची भाजी. अगदी रस्सेदार आणि चमचमीत अशी. आपण कितीही वेळ ही भाजी खाल्ली तरी आपल्याला पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. तर आज आपण हीच चमचमीत आणि रस्सेदार भाजी बनवणार आहोत. तर चमचमीत अशा ग्रेव्हीमधील ही भरली वांगी बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल आणि खात्री आहे जर का तुम्ही या पद्धतीने भरली वांगी करून खाल तर तुम्हीसुद्धा बोटं चाटून पुसून खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी जवळपास 8 वांगी घेतलीत आणि तुम्हाला दिसत असतील अगदी छोटी छोटी बेबी वांगी याला म्हणता येतील अशी ही आहेत. आता आपण ही वांगी चिरून घेऊयात आणि चिरून घेत असताना ही संपूर्ण चिरून घ्यायची नाही आहेत, तर याला फक्त अधिक चिन्हाच्या आकारासारखा आपल्याला चीर द्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने याचे 4 भाग करायचे. वांगं चिरून घेतल्यानंतर ते आतून चेक करावं की किडका आहे की नाही ते. आता वांग्याचा जो लांब देठ आहे तो मी असा थोडासा कट करून घेणार आहे. याच पद्धतीने इतर सुद्धा वांगी मी कट करून घेणार आहे. आता वांगी कट करून घेतल्यानंतर यांना आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे ती काळी पडणार नाही. वांगी चिरून घेतल्यानंतर त्यामध्ये भरण्यासाठीचा जो मसाला आहे तो आपण बनवून घेऊयात. हा मसाला बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम 2 मोठे चमचे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे अगदी खमंग खरपूस असे, जसं की आपण शेंगदाण्याचं कूट बनवताना भाजतो तसेच भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे आपले भाजून झाल्यानंतर ते थोडेसे बाजूला करून त्याच्या बाजूलाच आपण 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप आणि अगदी पाव चमचा मेथी धणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी कमी करून आपल्याला हे मसाले खमंग असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर भाजत असतानाच या मसाल्यांचा छान सुगंध सुटू लागला की आपण हे मसाले एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे आणि मसाले थंड झाले की आपण हे मिक्सरमध्ये घालून यांना बारीक करून घ्यायचे. हे कोरडे मसाले वाटत असतानाच यामध्ये घालायची 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरतं मीठ.
आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हा पहा, इथे आपला वांग्यामध्ये भरण्यासाठीचा मसाला बनवून तयार झाला. आता हा आपण वांग्यामध्ये भरून घेऊयात. माझ्याकडे आधीपासूनच बनवून ठेवलेलं तिळाचं कूट होतं, ती मी या मसाल्यामध्ये 2 चमचे घातलं. तुमच्याजवळ जर तिळाचं कूट नसेल तर शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर 2 मोठे चमचे तीळ त्याच तव्यावर उडेपर्यंत भाजून घ्यायचे आणि ते शेंगदाण्यासोबत वाटायचे. तर आता हा मसाला आपण या वांग्यामध्ये गच्च असा भरून घ्यायचा. इथे मी वांग्यामध्ये मस्त असा मसाला भरून घेतलेला आहे. आपण ते एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. आता इतर वांगीसुद्धा अशाच प्रकारे छान भरून घेऊयात. तर इथे आपली सगळी वांगी भरून झालेली आहेत आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो आपण पुढे वापरणार आहोत. वांगी मसाल्यामध्ये मी एक बटाटासुद्धा घालणार आहे. त्याकरिता बटाट्याच्या अशा उभ्या फोडी करून घेतल्यात. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातलात तरी देखील चालू शकतं. आता एका कढईमध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये घालायचं आहे हिंग. आता याला थोडंसं परतून घेऊ आणि यामध्ये आता भरलेली वांगी घालूयात. आता फोडणीमध्ये वांगी घालून घेतल्यानंतर 1 मिनिटभर ही वांगी फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहेत, जेणेकरून जिऱ्याची फोडणी या पूर्ण वांग्यांना कोट होईल. वांग्यासोबतच यामध्ये जो मी बटाटा कापून घेतला होता त्याच्या फोडी मी यामध्ये घालणार आहे. बटाट्याच्या उभ्या कापलेल्या फोडीसुद्धा मी या वांग्यासोबत 1 मिनिटभर या फोडणीमध्ये परतून घेणार आहे. आता 1 मिनिटभर या बटाट्याच्या फोडी आणि वांगं छान असं या फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून याला आपण 10 मिनटं असंच वाफ येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता एक 10 मिनिटानंतर झाकण उघडायचं आणि ही वांगी आणि बटाटा आपण बाजूला काढून घ्यायचे. इथे आपलं वांगं अर्धं शिजलं असेल पण बटाट्याला शिजायला अजून थोडा वेळ लागणार आहे. आता वांगं आणि बटाटा परतून घेतलेल्याच कढईमध्ये आपण घ्यायचं आहे 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूयात एक मोठ्या आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा मात्र आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळेच ह्या वांग्याच्या भाजीला अगदी हवं तसं टेक्स्चर येणार आहे. आता कांदा परतत असतानाच यामध्ये घालूयात 1 चमचा किसून घेतलेलं आलं लसूण. तर तुम्ही याऐवजी आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर आता कांद्यासोबतच आपल्याला आलं लसूण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. सोबतच आपला कांदासुद्धा छान सोनेरी रंगावर भाजला जाईल.
आज आपण जो vangimasala बनवतोय त्याला 3 प्रकारच्या चवी येतात. पहिली म्हणजे आपण वांग्याचं भरीत ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीची, दुसरी म्हणजे धाब्यावर जसा vangimasala मिळतो त्या पद्धतीची, आणि तिसरी म्हणजे लग्नामध्ये जसा वांग बटाट्याचा रस्सा असतो त्या पद्धतीचीच ही भाजी आपली बनवून तयार होते. या तिन्ही प्रकारच्या चवी तुम्ही या वांग मसाल्यामध्ये अनुभवाल. तर आता कांदा, आलं, लसूण आपलं इथे छान परतत आला आहे. तुम्ही इथे बघू शकता बाजूने तेल सुटू लागलं आहे, म्हणजेच आपलं कांदा आणि आलं लसूण अगदी व्यवस्थितरित्या भाजलं गेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात काही पावडर्ड मसाले. यामध्ये पहिल्यांदा घालूयात अर्धा चमचा हळद, तसंच अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्येच घालायचे आता अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे पावडर मसाले आपण कांद्यामध्ये अगदी छान एकजीव करून घ्यायचे आणि एक मिनिटभर असे परतून घ्यायचे. आता एक मिनिटभर आपण हे पावडर मसाले कांद्यासोबत एकजीव करून परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात टोमॅटो प्युरी. तर इथे मी 2 मोठ्या आकाराच्या टोमॅटोंची मिक्सरमधून प्युरी बनवून घेतली आणि ती आता यामध्ये घालून घेतली. आता ही टोमॅटो प्युरीसुद्धा आपल्याला एक मिनिटभर छान अशी या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये ही टोमॅटोची प्युरी छान एकजीव झाली की यावर झाकण ठेवून 5 मिनिटं ही प्युरी शिजून घ्यायची आहे. आता एक 5 मिनिटं ही टोमॅटोची प्युरी शिजून घेतल्यानंतर आपण झाकण उघडूयात आणि इथे आपली टोमॅटो प्युरी व्यवस्थित शिजली आहे, बाजूने तेल सुटलं आहे. तर आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले वांगा बटाटा घालणार आहोत. या ग्रेव्हीला कडेने अशा प्रकारे तेल सुटल्यावरच आपण यामध्ये वांग बटाटा घालून घ्यायचं. आता हे वांग आणि बटाटा आपण या ग्रेव्हीमध्ये छान असं एकजीव करून घेणार आहोत. कांदा टोमॅटोची ही जी ग्रेव्ही आहे ती वांग बटाट्याला पूर्णपणे कोट होऊ द्यायची, अशा पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं.
आता वांग बटाटा ग्रेव्हीमध्ये छान परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर इथे मी साधारण अर्धा कप गरम पाणी यामध्ये घातलं. पाणी शक्यतो गरमच वापरा. आता इथे मी पाणी घालून घेतलं आणि मगाशीचा जो वांग्यामध्ये भरण्याचा मसाला आपण बनवलेला होता त्यापैकी थोडा मसाला शिल्लक राहिलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा. तर अशा प्रकारे ग्रेव्हीमध्ये मसाला घातल्यामुळे काय होतं तर ग्रेव्हीला एक छान अशी चव येते आणि कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी व्यवस्थित येते. आता पाणी आणि हा मसाला घातल्यानंतर एकदा एकजीव करून घेऊयात हे सगळं आणि यावर झाकण ठेवून आपण आता याला एक 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहोत. वांगं आपलं अर्धवट शिजलं होतं आणि बटाटासुद्धा शिजायचा होता, तर त्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मध्यम ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये एक 2 ते 3 वेळा चेक करायचं, चमच्याने हलवून घ्यायचं म्हणजे भाजी तळाला लागणार नाही. तर आता साधारण 20 मिनटं आपण हे शिजवून घेतलं आहे आणि आता झाकण उघडून आपण चेक करूयात आपला वांग बटाटा कितपत शिजले ते. तर इथे आपलं वांग आणि बटाटा दोन्ही अगदी व्यवस्थितरित्या शिजले गेले. ग्रेव्हीला कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी व्यवस्थित आलेली आहे. हलक्या हाताने असं एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे आपली वांगी तर छान शिजलीच आहेत, पण बटाटा शिजला की नाही ते आपण बघूयात, चेक करूयात. तर इथे आपला बटाटासुद्धा अगदी व्यवस्थितरित्या शिजला गेला आहे, तसंच वांगंसुद्धा अगदी हवं तसंच शिजलं गेलं आहे. तर इथे आपली चमचमीत रस्सेदार ग्रेव्हीमधील भरली वांगी किंवा याला वांग मसालासुद्धा म्हणू शकता बनून तयार आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चमचमीत रस्सेदार ग्रेव्हीमधील भरली वांगी तुम्ही गरमागरम अशी भाकरी, चपाती किंवा पोळी किंवा गरमागरम असा वाफाळता भात यासोबत एन्जॉय करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तसंच Parijaat Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूलाच असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.